हाय, आज मी छोले बनवले होते. तर मी तुम्हाला माझी छोले बनवण्याची पद्धत शेअर करणार आहे. एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी रात्रभर भिजत घातलेले छोले टाकलेले आहेत. छोले मी एका पाण्याने छान वॉश करून घेतलेले आहेत. नंतर मी त्याच्यामध्ये न्यू पाणी ॲड केलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि मी त्याच्यामध्ये काही बेसिक खडे मसाले ॲड केलेले आहेत, जसं की स्टार फूल, दालचिनी, दोन लवंगा, दोन मिरं आणि एक मोठी इलायची ॲड केलेली आहे. आणि मी छान कुकर बंद केलेलं आहे आणि मी त्याच्यात 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये छोले खूप छान पद्धतीने शिजतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत छोलेच्या. आता छोलेसाठी लागणारं साहित्य बघूया. एक मोठा चिरलेला कांदा लागणार आहे, थोडंसं एक 2 मोठी टोमॅटो लागणार आहे, एक आलं लसणाची पेस्ट लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, कांदा लसूण मसाला लागणार आहे, नंतर छोले मसाला लागणार आहे, हळद लागणार आहे, धनेपूड लागणार आहे, गरम मसाला लागणार आहे, फोडणीसाठी जिरे लागणार आहे. चला मग आता फोडणी कशी करायची ते बघूया. कढई घ्यायची, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे दोन तीन कढीपत्त्याची पानं टाकणार आहे. कढीपत्ता छान फुलला की त्याच्यामध्ये आपल्याला चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आलं लसणाचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला ती परतून घ्यायची आहे. नंतर कांदा छान परतला, गोल्डन कलरचा झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्ही टोमॅटोची प्युरी ॲड करू शकता. मी फाईनली चॉप केलेले आहे टोमॅटो, तोच मी ॲड करत आहे. तुम्ही प्युरी ॲड केली तर बेस्ट ऑप्शन. ओके, तर आपल्याला हे टोमॅटो ॲड करून टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी मीठ टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता छान टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतला की त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले होते छोलेसाठी लागणारे धनेपूड, जिरे, धनेपूड, गरम मसाला, छोले मसाला आणि मीठ, हळद हे सर्व टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, पाहू शकता. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, आपला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तर पाहू शकता मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. आणि कांदा लसूण मसाल्याच्या गुठळ्या होतात तर ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला पूर्णपणे त्या कांद्यात आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता छोले पण तुम्ही पाहू शकता छान शिजलेले आहेत. तर छोले शिजल्यानंतर ते छोलेसे मॅशरने मॅश करून घ्यायचे आणि आता त्या मसाल्यामध्ये आपल्याला ते छोले ओतून घ्यायचे. पाहू शकता मी पूर्ण छोले याच्यामध्ये वतललेले आहेत. आणि आता ह्या भाजीला आपल्याला छान उकळी काढून घ्यायचे. जोपर्यंत भाजीला छान 15-20 मिनटं भाजी उकडत नाही तोपर्यंत भाजीची टेस्ट लागत नाही. तर आता मी भाजी उकळून घेत आहे आणि मी भाजी उकळायला सुरुवात होण्याआधीच मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे, कारण कोथिंबीर पण भाजीबरोबर छान शिजते आणि कोथिंबीरचा फ्लेवर त्या भाजीमध्ये छान येतो. पाहू शकता अशा पद्धतीने आपली भाजी दणकून उकळत आहे आणि खूप छान लागते ही भाजी. भाताबरोबर तर खूप छान लागते. मी चपातीबरोबर, पुरीसोबत किंवा भटुरेबरोबर.